भुसावळ शहरात स्वस्त धान्याचा काळाबाजार, दोघांविरोधात बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. सहा लाख त्रेचाळीस हजारांच्या धान्यांची अफरातफर, तपासणीत गैरव्यवहार उघड. गोरगरिबांच्या घशातील स्वस्त धान्यासह शासनाकडून आलेला आनंदाचा शिधा रेशन दुकानदाराने दोन दुकानांच्या माध्यमातून काळ्या बाजारात विक्री केल्याचा संतापजनक प्रकार शहरासह तालुक्यात पुरवठा विभागाच्या तपासणीस उघड झाला. या प्रकरणी बेलवाय तालुका भुसावळ येथील रेशन दुकानदार सुरेखा नारायण वाणी व देवेंद्र नारायण वाणी, वांजोळा गल्ली, भुसावळ यांच्या विरोधात भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आल्याने धान्य दुकानांमध्ये खळबळ उडाली आहे. पुरवठा अधिकारी अतुल वाकोजी नागरगोजे यांच्या तक्रारीनुसार बेलवाय तालुका भुसावळ येथील सुरेखा वाणी स्वस्त धान्य दुकानासह भुसावळातील रानातल्या महादेव मंदिराजवळील एन एम बराटे स्वस्त धान्य दुकानातून आठ ते चौ चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव क्विंटल गहू, चार लाख दहा हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा एकशे छत्तीस पॉईंट पंच्याण्णव क्विंटल तांदूळ, बेचाळीस हजार सातशे चौदा रुपये किमतीचा एकशे एकोणनव्वद नग आनंदाचा शिधा तसेच तीन हजार नऊशे रुपये किमतीचे चौतीस साड्या मिळून सहा लाख त्रेचाळीस हजार तीनशे चार रुपयांचे वस्तू काळ्या बाजारात विक्री करण्यात आल्या. संबंधितांकडून या संदर्भात समाधानकारक स्पष्टीकरण देण्यात न आल्याने नागरगोजे यांनी सुरेखा वाणी व देवेंद्र वाणी यांच्या विरोधात भुसावळ बाजारपेठ पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रवींद्र गरबड करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.